प्रश्न करते तुम्हाला त्यांना की साहेब, आमचे जे शेतकरी आहेत ते 15 लाख यायचे होते, कुणा कुणाच्या खात्यावर पडलेत 15 लाख? पडलेत का नाही ना? मी गॅसच सांगते, इथं बऱ्याच महिला आहेत की गॅस त्यांना मिळालेला नाही. गॅस त्यांना इथं बायका आहेत, त्यांना काही मिळाला नाही गॅस. आणि गॅस होता 450-400 रुपये, गॅस गेला हजारापर्यंत. कोणत्या सरकारची योजना आहे? मी तुम्हाला
उदगीर येथील एकूर्का रोड येथे महिला रणरागिणींनी अडविला मोदी सरकारचा विकास रथ. आज मौजे एकूर्का रोड येथे आपला संकल्प विकसित भारत या नावाखाली विकास रथ संपूर्ण महाराष्ट्रभर फिरत असताना गावातील गंगूबाई कंजे यांनी मोदी या नावावर आक्षेप घेत भारत सरकार किंवा केंद्र सरकार असायला हवे म्हणत मोदींनी केलेल्या 15 लाख रुपयाच्या योजनेचं काय झालं? सध्याची बेरोजगारी, शेतकऱ्यांच्या समस्या अशा अनेक विषयावर प्रश्न विचारत आलेल्या अधिकाऱ्यांना निशब्द केले. यावेळी गावातील सरपंच, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सांगते, हा बॅनर, हे बघून घ्या बॅनर. हे बॅनर काढते वेळेस तिरंगा छापायला काय झालं? तिरंगा छापलाय का याच्यावर? तिरंगा नाही ना छापायला. आणि मोदी सरकारची योजना वर बघा विद्यार्थी मित्रांनो, गावकरी मित्रांनो, सर्वांना माझ्याकडे बोलण्याकडे लक्ष द्या. मोदी सरकारची योजना, भारत सरकारची योजना छापायला काय झालं? महाराष्ट्राची योजना छापायला काय झालं तुम्हाला? केंद्र सरकारची योजना म्हणून काय झालं ते बॅनर काढायला? 20 लक्षात घ्या, गोरगरीब इथं सगळे आहेत, गोरगरीबांची मुलं शाळेत जात आहेत. ही महाराष्ट्रामधल्या 20 शाळेचं शाळा उठवायचं आणि शाळा कॅन्सल करायचं. आम्ही मोर्चा काढलो तेव्हा जिल्हा परिषद शाळा टिकली. कुठली संकल्पना आहे, कुठली योजना आहे? गोरगरिबाचे मुलं शाळा शिकतायत की त्यांना कुठं पाठवा आमच्या एकुरक्याचे गोरगरिबाचे लेकरं? आज आमच्या एकुरक्यामध्ये कर्जबाजारी झालेत आमचे बंधू, त्यांना 2-2 गुंठे शेती आहे, 2 गुंठे शेती आहे. अहो त्यांचे लग्न होईना गेल्या. मुलीचा बाप काय म्हणतोय, तुमच्या घरी शेती किती आहे? मुली द्यायला नकार करतोय तिचा बाप. मग तुम्ही हे सर्व करण्यापेक्षा आमच्या एकुरक्यामध्ये 5-50 विद्यार्थी सुशिक्षित बेकार आहेत, मग ती योजना तुम्ही का राबवत नाही? की तुमच्या 20 ते 25 विद्यार्थी म्हणजे सुशिक्षित बेकार जे आहेत की त्यांना आम्ही नोकरी लावून देऊ. ऐकत होता विद्यार्थी मित्रांनो, गावकरी मित्रांनो, प्रश्न माझा बरोबर आहे का? नोकरीची हमी घ्यावं लागेल का सरकारला? घ्यावं लागेल का नाही? गॅस सिलेंडरची योजना.
400ची हजारावर गेले. सबसिडी कोण खात आहे? कुठे जाते पैसा? मी विरोध करत नाही, मी विरोध करत नाही, कारण मी तुम्हाला वाजवून सांगते, देशाची नागरिक, एकुरक्याची नागरिक म्हणून मी सांगते, बीजेपी सरकारची है प्रचार योजना, बीजेपी सरकारचा प्रचार योजना काय बरं आमच्या गावामध्ये? आमचं गाव 2-2.5 हजार संख्येचा आहे आणि शेवटी आमचं गाव नांदेड बिदर हायवेवर आहे. आमच्या गावामध्ये किती योजना झाल्या पाहिजे. आमच्या आज मराठा समाज 1.5 गुंठ्याच्या 2 गुंठा त्यांच्याकडे शेती नाही. आज मुलांचे लग्न तसेच राहिले, अर्ध वय होणार आहे, मुलीचा बाप नकार देतोय, तुमच्या घरी शेती नाही, शिवाय नोकरी नाही. काय बरं तुम्ही काय योजना आणलात आमच्या गावामध्ये अशी? हा ही तिरंगा सगळे सगळं शेख मॅडम बाजूला तुम्ही हे बघा, तिरंगा झेंडा आहे का इथं? तिरंग्याची छपाई आहे का इथं? तुम्ही बघून घ्या सगळे. आणि तुम्ही अशा ठिकाणी योजना ही राबवायची होती की जिथे सगळे गावकरी बसतील, सगळे गावकरी. एकटीचा प्रश्न नाही माझ्या, सगळ्या गावाचा आहे, सगळ्या महाराष्ट्राचा आहे. पडले का मामा तुमच्या खात्यावर 15,000 पडले का? कुणाचा ऑफिस होता? मोदी सरकार.
प्रतिनिधी आनंद कंजे.
फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.